प्रत्येक आदरणीय व्यासपीठ असा करतो कारण भानगड अशी झाले आपल्या विरोधात आहे ती आठ आठ आमदार पुन्हा दोन उपमुख्यमंत्री आणि एक उपमुख्यमंत्री आणि आता देशाचं सुद्धा भर पडली उद्या देशात आता मग आता आता एवढ्या सगळ्या शक्तीच्या पुढं या ठिकाणी आपल्याला एकाकी लढत द्यायची आणि म्हणून आज या ठिकाणी सगळ्या मान्यवरांच्या आधी मी माझ्या भाषणाला आपल्या सगळ्यांची क्षमा मागून सुरुवात करतो बांधवानो उद्याच्या सात तारखेला आपल्याला लोकसभेसाठी मतदान करायचं हे मतदान करत असताना काही गोष्टीचा उलगडा होणं आपल्याला क्रम प्राप्त आहे आपण बघितलं असेल मागची पाच वर्ष आपला खासदार म्हणून जी संधी आपण मला दिली त्या संधीच सोनं करायचं मी त्या ठिकाणी अखंडपणे पाच वर्ष प्रामाणिक प्रयत्न केला माझ्या पूर्वीच्या काळात सुद्धा अनेक खासदार झाले असतील पण मला वाटतय निवडणूक झाल्याच्या नंतर भेटणारा दिसणारा आणि कायम फोनवर उपलब्ध असणारा पहिलाच खासदार माझ्या रूपाने या धाराशिव लोकसभा संघालेला मिळालेला आहे बांधवानो तुमचा माझा संपर्क आहे का नाही आहे का नाही का बार एका वाजत बोलायला ईडी लावते ती काय माग तुमच्या संपर्क आहे ती मान्य हा� आता माझ्या संपर्काचं दुःख नाही आता एखाद्या शेतकऱ्याचं पीक कर्ज आपण बँकेत मॅनेजरला फोन करून द्यायला लावलं तरी म्हणते चिल्लर काम आहे एखाद्या का शेतकऱ्याच्या लेकराच शैक्षणिक कर्ज बँकेत फोन करून जर द्यायला लावलं तरी विरोधक म्हणते चिल्लर काम आहे एखाद्या का गरीब दवाखान्यात ऍडमिट झाल्यावर त्या बिचाऱ्याला बिल झालेलं असतं लय म्हट दोन हजार तीन हजार आपल्या फोन न त्याच वाचते दोन तीन हजार वाचलं तर त्या बिचारासाठी मोठी मदत असते पण ही मोठी माणसं म्हणते चिल्लर आहे आता चिल्लर आहे का होई मला माझी एक अपंग बघिने येष्टीच जागा मिळत नाही म्हणून मला फोन, फोन करते कधी फोन हो माणूस आपल्याला आपलेपणा वाटत असेल आणि ह्याच्याकडून काम होतं विश्वास असेल तर मला वाटतंय त्या आपले पणातून त्या बहिणीने मला फोन केला कंडक्टरला बोलून त्या बिचारीला जागा करून दिली आता आपलीच बहीण अपंग ना आपलीच बहीण जर इष्टीत ना आपल्या बहिणीचा जर फोन आला असता तर आपण काय चिल्लर काम म्हणला असता बाबू होय त्या बिचारीला जागा मिळवून दिली पण ह्या लोकांचं म्हणणं आहे चिल्लर काम आहे आता मतदान घेताना त्या बहिणीचं मतदान लागणार आहे का नाही ह्यांना का चिल्लर म्हणून मागणार नाही ती बांधवानो एक नाही असंख्य काम मी केले माझा फोन नंबर तहसीलच्या बाहेर आहे माझा फोन नंबर पंचायत समितीच्या बाहेर आहे माझा फोन नंबर दवाखान्याच्या बाहेर आहे माझा फोन नंबर एम ऑफिसच्या बाहेर आहे माझा फोन नंबर बँकेच्या प्रत्येक शाखेच्या बाहेर आहे आणि ते लागणार आहे का नाही नाहीतरी लिहिलेले नंबर सहसा लागत नसतात पण ओमराजेचा सगळेच्या सगळे नंबर लागतात का नाही आणि नाही लागला तर माघारी फोन करून विचारते का नाही आणि मग या कामाला ही सगळी मंडळी हिनवते चिल्लर काम आहे चिल्लर काम आहे चिल्लर काम आहे आता ज्या ड्रायव्हरची गाडी आडाला पंक्चर झाली त्याला जॅक नव्हता आता त्या बिचाऱ्याला जॅक खासदाराला मागायला बी काय त्याला संकोच वाटला नाही मला वाटतंय ती साधा ड्रायव्हर सुद्धा खासदार असणाऱ्या माणसाला आपला मानत ही विश्वास मी या लोकसभा मतदारसंघात निर्माण केलाय आणि ह्या कामाला जर कोण चिल्लर समजत असतील तर मला त्यांना विचारायचं की आता त्या लोकसभेला त्या डायव्हरच मतदान लागणार आहे का नाही <laughs> आता तुझे पाय दोन तीर्थ पेतील पण आता तुम्हाला माझं आव्हान आहे तुमच्या गोरगरीबाची मी मागच्या पाच वर्षात जेवढी सेवा केली जितकं म्हणून मला करता आलं तेवढा प्रामाणिक प्रयत्न केलाय त्या गोरगरीब लोकांना एवढंच माझं आव्हान आहे की तुम्हाला मला सगळ्याला चिल्लर समजणाऱ्या लोकाला येणाऱ्या सात तारखेला चांगला बंदा हवाडात दाखवायचं काम तुम्ही करा माझ्या फोन काहीच होत नाही तरी सात आठ आमदार सारखं रोज वाव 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 वाह वा, का करायला लागली ती जर काहीच होत नाही तर नाच सोडून दे ना म्हणाव तू तू नाच सोडून दे काय होतय काय होतार काय होत नाही तर बसणार थंड पड ना कशाला माझ्या फोनवर येतोस म्हणावं बाबानो माझा फोन त्यांच्या टकोऱ्यात असा घुसलाय असा घुसलाय कि चार तारखेच्या निकालातच ही बाहेर पडेल की नेमकंही फोन उचलल्यावर काय होत आहे ते आज नाही कळणार त्यांना आता पुढे जातो माझ्या विरोधातली उमेदवार प्रचंड मोठी शक्ती आहे चाळीस वर्ष कायमस्वरूपी मंत्री म्हणून मुं काम करणारी माणसं आहेत आणि त्यांच्या चाळीस वर्षाच्या कार्यकाळात म्हणजे डॉक्टर पाटलाच्या चाळीस वर्षात त्याच्यानंतर राणा पाटलाला मला वाटतं भया आमदार असताना तुम्हाला भया पण राणा पाटलाला वर्गात सुद्धा मास्तर नवा मॉनिटर केलं नसेल त्याला आमदार नसताना मंत्री केलं आता तेच चाळीस वडला आपलं वडलाचं चाळीस त्याचं पाच पंचेचाळीस वर्ष ही बहादूर लोक महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात मंत्री म्हणून मं नेतृत्व करत होते ह्या मंत्रीपदाचा उपयोग आपल्या जिल्ह्याला काय झाला हो केंद्र अर्थाबाई सांगतो <laughs> केंद्र सरकारनं दरिद्री जिल्ह्याची यादी जाहीर केली आणि त्या दरिद्री जिल्ह्याच्या यादीत आपला धाराशिव जिल्हा ह्या बापल्या का कातबगारी अख्ख्या आख्या देशात तिसऱ्या नंबरला आला काय कर्तबगारी आहे दरिद्री जिल्ह्याच्या यादीत जिल्हा तिसऱ्या नंबरला आणि जेणे मंत्री म्हणून नेतृत्व केले ते मात्र श्रीमंत खासदाराच्या यादीत कितव्या नंबरला मग नेमका मंत्रिपदाचा उपयोग कुणाला झाला जिल्ह्याला झाला का डॉक्टर पाटलाच्या घराला झाला कुणाला मी म्हणित नाही तुम्ही म्हणता बांधवानो ह्या पद्धतीनं काम करणारी माणसं आहेत मी तर म्हणतो आख्या जिल्ह्यात जिल्ह्याचा काटा काढायचा सगळ्यात चांगलं जर कुणाला माहित असेल तर पाटील कुटुंबाला माहिती आहे आणि असाच काटा काढायचा म्हणून कारण दुसऱ्याच्या घरात कुणाला जमत नाही तात्या दुसऱ्याला जमत त्यांच्याच घरात महिला शक्ती तर ही त्यांच्या घड्याळ हो ना का पण पन घे पण आपल्याशिवाय दुसऱ्याला जमायचं तिकडं जाऊन सुद्धा आता गमत असे पंचेचाळीस वर्ष पवार साहेबांनी यांना मंत्री करून सुद्धा त्या पवार साहेबांबरोबर एका रात्रीत गद्दारी करून पंचेचाळीस वर्षात मंत्रिपदाच्या काळात हानलेलं गबाळ ईडी पासून वाचवण्यासाठी कुठं गेले भाजप मध्ये गेले का नाही आणि काय नाव दिलं त्याला का, का चाललं म्हणले विकास आता त्या भाजपला कमळाबाईला विकास जमला नाही काही की पुन्हा त्या भाजपमधून पुन्हा भाजप मधून अर्चनाताई आहे कोणत्या पार्टीत हानलेल्या घ्याकड <laughs> आणि काय नाव दिलं त्याला परत का चाललं म्हणले विकास करायला जोड्यानं हाणायचा विकास आहे का नाही आता ह्यांचा विकास आणि तुम्हाला एक सिनेमा माहिती आहे का मकरंद अनासपुरेचा गल्लीत गोंधळ दिल्लीत दिल मुजरा त्या पिक्चर मध्ये अशीच आमदारकीची निवडणूक लागलेली असते मकरंदा यांच्या डॉक्टर पाटला पाटलासारखा राणा पाटलासारखा चाभरा माणूस देवाला म्हणते मला आमदार कर तुला सोन्याची टोपी घालतो देव प्रसन्न होतोय ह्याला आमदार करतोय आमदार झालो देव वाट बघतोय की आता सोन्याची टोपी आता इथे का मग इथे आता मग इति आपण विकासाची वाट बघायला मागच्या पंचेचाळीस वर्ष तशी आणि ती गावात जाते सोन्या नावाचं पोरग हुडकीत आईटफेकी त्याला टोपी घालते त्याची काढून देवाला घालते म्हणते की सोन्याची टोपी <laughs> मकरंदानासपुरीची सोन्याची टोपी डॉक्टर पाटलाच्या कुटुंबाचा जिल्ह्याचा विकास ह्याच्यात तीळ मात्र फरक नाही निस्त फसवायचं काम ह्या बापलेकाने केलं हे मग तुम्हाला आवर्जून सांगायचं एवढं करून पवार साहेबाला गद्दारी करून भारतीय जनता पार्टीत जाणारी ही माणसं एकीकडे आहेत आणि दुसऱ्या बाजूला ज्या पवार साहेबांनी मला एकदा आमदार केलं खासदार केलं बह्याला तीनदा आमदार केलं त्यांच्या बरोबर दगाबाजी गद्दारी न करता त्यांचा पक्ष फुटत असताना चिन्ह फुटत असताना नाव जात असताना तात्या असेल मी असल भैया असतील आपण इथं बसलेली सगळी खुद्दार मंडळी असतात निष्ठेनं इमानदारीनं सत्ता चाललीय पक्षाच नाव चाललंय चिन्ह चाललंय पलीकडे गेले की पन्नास खोके भेटायले मंत्रीपद भेटायले ह्या सगळ्यावर लात मारून इमानदारीनं त्या पक्षप्रमुखाच्या पाठीशी उभारणारे आम्ही सगळे के <प्राँगा> आता मला तुम्हाला विचारायचंय जी पवार साहेबाशी इमान राखत नाहीत ती तुमच्या मताशी राखतील का जे उद्धव साहेबाशी इमान राखत नाही ते तुमच्या मताशी राखतील का ही गत आहे पुढं घराणेशाहीवर कमळाबाई लय बोलती बोलती का नाही आम्हाला घराणेशाही संपायची बरं झालं राणा पाटील तेरखेड्याचा रहिवाशी नाहीतर सरपंच कोण राहिला असत राणा पाटील उपसरपंच अर्चना ताई म्हणते सदस्य हा चलू द्या पंचायत चलते का चलू द्या चलू द्या दोन हजार एकोणीसला माझ्या जागी जर चुकून राणा पाटील खासदार झाला असत तर खालची विधानसभा कोण लढला असतो किती सांगतोय फाटदिशी अर्चना तिथे त्याच काय चुक नाही त्याला माहितीये ओम राजे, खास राजे ला खासदार झाला बांधवानो ओम राजे जिथून विधानसभा लढवित होता तिथून आमदार कोण झालं एका शेतकऱ्याचं लेकरू त्या ठिकाणाहून आमदार झालं आणि आज अभिमान आहे ते कैलास पाटील सुद्धा पन्नास खोक्यावर लाट मारून इमानदारीनं उद्धवजी ठाकरे साहेबांबरोबर प्रामाणिक आहे घराणीशाहीवर भाषण करणारी इकडन घराणीशाही मोडून त्या ठिकाणी सगळ्याला संधी आहे एकीकड आहे मला लालसा नाही बांधवानो बिलकुल लालसा नाही ह्या भावनेतनं मी त्या ठिकाणी काम करतोय आता बघितलंय आपण मागचे पाच सहा दिवस झोपी गेलेला जागा झाला बया झोपी गेलेला जागा झाला अचानक माहीत खातात आला आणि तोंडातून काय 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 बोलताव म्हणाव आहो साहेब तुम्ही महाराष्ट्र राज्याचे मंत्री हो ठीक आहे तुमच्यावर संस्कार झाले का नाही ती तुमच्या आईवडिलाच्या संस्काराचा भाग आहे पण तुम्ही मंत्री म्हणून काम करत असताना काय भाषेत बोलता हो? पटते गाव तुम्हाला पटते तुम्हाला बर आपल्या तोंडातून बोलत असताना त्या गोष्टीची शहानिशा करावी आधी खात्री करावी मग बोलावं कशासाठी चाललंय मला कळणं गेलंय पण ज्या पद्धतीची भाषा वापरली जाते त्याच्यातून जा एवढंच दिसतंय की तानाजी सावंत साहेबाचे संस्कार किती उच्च दर्जाचे आहेत ह्याच्यापेक्षा जा जास्त काय मला बोलायची आवश्यकता नाही हे का नाही उच्च दर्जाचे आहेत ना काय भाषेत बोलतो तुम्ही आम्ही बी आमच्या आईबापाच्या पुटीत जन्म घेतलाय तुम्ही तुमच्या जन्म घेतलाय किमान त्यांचा तरी अपमान करू नका काही अधिकार नाही दिलेला आपल्याला त्यांचा अपमान करायचा काही अधिकार दिलेला नाही आपल्याला त्यांच्यावर बोलायचा आता तर काल भाषणात तिसरंच बोललं मी माझ्या अख्ख्या लोकसभेच्या निवडणुकीत राजेसाहेबाचा विषय एकदा तरी काढला का हो बर नाही काढला तरी राजेसाहेब माझे वडील होते त्यांची हत्या झाली ही खोटी गोष्ट आहे का राजे हत्या झाली म्हणून ओमराजे राजकारणात आला ही खोटी गोष्ट आहे का ह्या केसचा निकाल त्या ठिकाणी दोन हजार सहा पासून आज चोवीस उजाडलं अजूनही लागू दिला जात नाही ही खोटी गोष्ट आहे का का डॉक्टर पाटील रोज तारखा वाढवून घेते माझं त्यांना एवढंच विनंती आहे की तुम्ही माझ्या वडिलांवर बोलायची तुमची लायकी नाही अवकात नाही तरी पण बोकला तुम्ही तुम्हाला एवढीच विनंती आहे की तुम्ही मंत्री आहात तुमचा मानणारा टर्भुजा हा गृहमंत्री वर तिकडचा अमित शाह गृहमंत्री आहे तिघायला एवढी विनंती आहे खासदार म्हणून नाही ज्याच्या पोरा ज्या पोराच्या वडिलाची हत्या झाली त्याचा केसचा खटला चालू आहे तुमच्याकडे सगळी यंत्रणा आहे एवढीच विनंती आहे की तुमच्यात जर दम असल तुमच्यात जर दम असल तर ह्या केसचा निकाल फास्ट ट्रॅग कोर्टाकडे द्या दोन महिन्याचा निकाल लावून घ्या उद्या दूध का दूध आणि पाणी का पाणी मला मग तुम्हाला मानते आणि भानगड असे आहे भैया बॉयलर कोंबडीचा अंड माहितीये का तुम्हाला त्याला बाप असतंय का जरसा जायचं वासरू त्याला बाप असतंय का मग असं बॉयलर कोंबडीचं अंडण जरशा गायचं वासरू जर बापा बद्दल काय बोलत असेल तर आपण समजून जायचं की ही सुद्धा <laughs> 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 काय बोलायची फार आवश्यकता नाही मला वाटते त्याच्यावर <laughs> <laughs> तात्या ती ऍक्टिव्हेट हो त्यांचं जेवढं कार्य इतकं भयंकर कार्य आहे इतकं विकास आता कसं म्हणायचं सारखं मी दिलं मी दिलं मी दिलं आता ओमराजेने आरडीएसएस च्या माध्यमात आपल्या जिल्ह्यात तेराशे तीन कोटी सत्तर लाख रुपयाचे नवीन सबस्टेशन आपण आपल्या जिल्ह्यात मंजूर करून घेतले त्या आरडीएसएस चा खासदार आहे बर का जिल्ह्याचा आणि तुमचे जे लाईटीचे फोन येत होते ही भावना लक्षात घेऊन तेराशे तीन कोटी सत्तर लाख रुपये खर्च करून चाळीस नवीन तेत्तीस केवीचे सबस्टेशन अडोतीस एडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर आणि सगळ्यात महत्वाचं जे ऍडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर जिल्ह्यात मंजूर केले ते आपल्या वाशी तालुक्यातले पारा एक लिंगळगाव लिंग, लिंगे दोन पारडे तीन आणि बावी मांडवा चार या चार ठिकाणी ऍडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर मी खासदार यांना त्यानं आरडीएसएस अध्यक्ष यांना त्यानं मंजूर करून घेतलेत बावीसशे पन्नास वैयक्तिक शेतकऱ्याची डीपी मंजूर करून घेतलेत पंधराशे पन्नास जी डीपी त्रेसष्ट होते ते शंभरचा चा करायचा निर्णय घेतलाय आणि ह्याच्यासाठी तेराशे तीन कोटी सत्तर लाख रुपये सुद्धा मंजूर करून घेतलेत पुढच्या दोन वर्षात ही कामं झाल्याच्या नंतर लाईटच्या बाबतीत कसलीही अडचण आपल्या तालुक्यात राहणार नाही जिल्ह्यात राहणार नाही हे ओम राजेचं ठळक काम आहे जरा त्यांना सांगा पण माझा मूळ प्रश्न आहे की तेराशे तीन कोटी सत्तर लाख रुपये जे मी आणले मी काय माझी गोर्धनवाडीची जमिनीकून आणली का कुठून आणले शासनाच्या काय बापाच्या घरी तुजुरी आहे अरे जीएसटी नाही खतावर अठरा टक्के भरून अजून निची झाली का नाही शर्ट आहे पॅन्ट आहे गड्या काय घ्या तुमचं मोबाईल काय मोबाईल घ्या अजून काय घ्यायचं ती घ्या सगळ्यावर जीएसटी आहे का नाही माणूस वर गेल्यावर पोचवायच्या सामानावर सुद्धा जीएसटी हा जीएसटी का उपर हा मग तुम्छा तुम्छा का का ही जीएसटीचा पैसा कुणाचा आहे मग तुमचा पैसा तुमच्यासाठी खर्च केला तर आम्ही का नागदा नाकाचं भूषण आणायचं फुकट हाय का कारण काय तुमचे पैसे तुमच्यासाठी खर्च करणं आमचं कर्तव्य आहे का उपकार आहे कर्तव्य राजाने कधी सांगितलं नाही पण सगळीच रोज वा वा वाहवा बुकाय म्हणून म्हणलं आता सांगणं गरजेचं म्हणून सांगितलं बांधवा शासकीय पाटलानं एक्क्याण्णव ला मंत्री असताना मंजूर झालेलं कुठं का निरुळ का हो काय जानवर राहत होती बर झालं सापडलं मला मुंबईला आणि ती गिन्यान गेल्याला मला काय म्हणत आहे धाराशिवला मंजूर असलेला एखादा पुरावा दाखवा आता काय सरकारनं तुम्हाला फेकून आणलं का असं मेडिकल कॉलेज तुम्ही प्रस्ताव घेऊन गेला की बाबा आम्हाला मेडिकल कॉलेज जी द्यायचंय ती तुम्ही मुंबईत द्या तुम्ही जर पाहुणाहून गेला असता धाराशिव साठी तर मेडिकल कॉलेज कुठं मिळालं असतं आता पाहुणाहून गेला कुणासाठी मग झक मारायला होईल का मना सोयरी जुळलीतली काय आम्हाला धोत्रावर इन करते वाटते त्यांना माझ्या भाषेमुळं मग मी आणि तिथली केली मंजुरी कुठे मिळाली तिथं मिळाली आणि तेवढी मंजुरी मिळून काय म्हणतोय आम्ही फुकट इलाज करतो मग मी त्याचं माहितीच्या अधिकारात काढलं आणि माहितीच्या अधिकारात असं लक्षात आलं तेरना स्पेशालिटी हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर ह्या कॉलेजमध्ये त्यांनी माहितीच्या अधिकारात मी माहिती काढली महात्मा फुले जन आरोग्य योजनेचा लाभ हे हॉस्पिटल घेते योजना काय आहे उपचार हॉस्पिटलनं करायचं पैसे कुणी द्यायचं सरकारनं असा असताना ही पटुषा काय म्हणते आम्ही फुकट करतो मग माहितीच्या अधिकारात काय माहिती का मिळाली दोन हजार बाराला चोवीस पेशंट वर पंचवीस प्रकारच्या शस्त्रक्रिया आणि क्रिया झाल्या दोन लाख पन्नास हजार सातशे पन्नास चा आहे सरकारकडून घेतला दोन हजार तेराला तर गंमत झाली सोळा पेशंट वर एकशे अडोतीस वेळा खोल फिटिंग झाली आणि त्याच्यासाठी दहा लाख तेरा हजार पाचशे रुपये घेतले माझं इतकंच म्हणणं आहे राणा पाटील मल्हार पाटील कि तेवढी सोळा माणसं इथं आणून दाखवा नेमके हायती का <laughs> 2014, दा हजार हजार दोन हजार चौदा नऊ पेशंटवर ऐंशी प्रकाराच्या खोलपेटी एकदा आणून दहावा तरी आम्हाला बघू तर द्या आणि त्याच्यासाठी पैसे किती अकरा लाख बत्तीस हजार पाचशे यांचं सगळं पैसे एकत्रित केलं तर अठरा कोटी तेवीस लाख एक्काहत्तर हजार दोनशे अठ्ठेचाळीस रुपये यांनी सरकारकडून आहेर स्वीकारलाय आणि इकडं भूषणात आपल्याला सांगते की आम्ही तुझा उपचार कसा केला फुकट आहे फुकट आहे कसा गप्बसला बुच आणली होती पुन्हा पत्रकार परिषद घेतल्यावर बोलला का पुन्हा काय हा उई का की टूई नाही पुन्हा गचगार आहे आणि ही गायबान आता मला सांगा धाराशिवला मेडिकल कॉलेज असतं जर लवकर इलाज झाला असता का निरुळला जाऊन आणि तुमच्या गावात जर कुणाला तिथं इलाज केला असेल तर जाहीर हवा नाही तुमचं रेशन कार्ड आणि आधार कार्ड घेतल्याच्या बगर केलाय का एक बी सापडायचा नाही का घेतलंय रेशन कार्ड आधार कार्ड उपचार हितन पैसे बांधवाणू ह्या पद्धतीची माणसं आहेत ओम राजेनं मेडिकल कॉलेज मंजूर करून घेतलं पण धाराशिव मध्ये केलं शासनाच्या मालकीचं केलं पुढच्या वर्षी डॉक्टर झालेली पोरं आपल्या धाराशिवच्या मेडिकल कॉलेज मधून बाहेर पडते बांधवानू हे माझं काम त्याच्यासारखं स्वतःच्या बापाच्या मालकीचं नाही केलं का तर आम्हाला लोकांची काळजी आहे त्याच्यासारखी घराची काळजी नाही ही माझं दुसरं ठळक काम आपल्या माहितीसाठी एकशे तेहतीस किलोमीटर लांबीची प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या अंतर्गत एकोणनव्वद कोटी रुपयाची कामं मी मागच्या पाच वर्षाच्या काळात खासदार म्हणून केली खासदार म्हणून एकोणनव्वद लाख रुपये निधी आपल्या वाशी तालुक्यासाठी दिला तीस शोपन पन्नास चोपण मधनं नव्वद लाख रुपये मागच्या पाच वर्षात वाशी तालुक्यासाठी दिला जनसुविधेमधनं पस्तीस लाख आणि सगळ्यात महत्वाचं जे दिव्यांग बांधव आहेत आपले अपंग बांधव आहेत यांच्यासाठी आलेमकु नावाची संस्था आहे एकोणीसशे शहात्तर पासून साहित्य वाटप करते शहात्तर ते नव्हे दोन हजार एकोणीस पर्यंत एकाही खासदार वाटप केलं नाही योजना राबवली नाही मी पहिला खासदार आहे योजना राबवली आणि त्याच्या अंतर्गत सायकल इलेक्ट्रिक सायकल असेल कान मशीन कृत्रिम सल, कृत्रिम पाय हात कान त्याचबरोबर त्या ठिकाणची स्मार्टफोन असेल स्मार्ट असेल हे चार कोटी एकसष्ट लाख रुपयाचं साहित्य माझ्या अपंग बांधवाचा एक पैसाही खर्च न करता त्यांना मोफत वाटायचं काम या उमराजेने केलं काम का सांगायलोय मला सांगायची इच्छा नव्हती पण तुम्हाला हो की जी माणूस शेतकऱ्याच्या साध्या गोष्टीकडे इतक्या गांभीर्यानं लक्ष देत आहे ती तुमच्या जीवनावर परिणाम होणाऱ्या कुठल्याही गोष्टीकडे कर दुर्लक्ष करू शकत नाही म्हणून सांगितले आता पुढं बाई और बहिनो